नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, स्पेशल पोलीस भरती, विशेष करून मित्रांनो मराठी व्याकरण पोलीस भरतीला अतिशय चांगल्या प्रकारे विचारलं जातं आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला पैकीच्या पैकी गुण येणं गरजेचं असतं. जे विद्यार्थी पोलीसमध्ये यापूर्वी लागले त्यांना विचारा की मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकीसुद्धा गुण मिळू शकतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पंचवीसपैकी चोवीस क्वेश्चन आणून दाखवायचे आहे. जर मित्रांनो खरंच तुमचा मराठी व्याकरणाचा अभ्यास झाला असेल तर पंचवीसपैकी चोवीस गुण तुम्ही या ठिकाणी आणून दाखवा, तर तो तुमचा अभ्यास या ठिकाणी चांगला आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, मराठी व्याकरण हे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतं, परंतु विशेष करून पोलीस भरतीसाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मित्रांनो मराठी व्याकरणाची तुमची सराव प्रश्नपत्रिका दररोज घेतली जाईल. विविध परीक्षेला विचारलेले प्रश्न आहेत मित्रांनो. तुमचा वेळ या ठिकाणी चालू झालेला आहे. प्रत्येक प्रश्नासाठी तुम्हाला या ठिकाणी पाच सेकंदाचा वेळ दिला जाईल. मित्रांनो पंचवीस क्वेश्चन आहेत. तर पहा, पहिला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. आशा करतो पहिला प्रश्न नक्की तुम्हाला शंभर टक्के येईल. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळतो? मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोठे आढळतो? पहिला ऑप्शन पहा कर्नाटक, दोन नंबरचा ऑप्शन आहे महाराष्ट्र, तीन नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो गोव्यात, चार नंबरचा ऑप्शन आहे गुजरात. तर यापैकी कोणता ऑप्शन आहे लवकरात लवकर सांगा. झाला तुमचा पाच मिनिटाचा वेळ स्टार्ट झालेला आहे. तर मराठी भाषेतील पहिला शिलालेख या ठिकाणी कर्नाटक या राज्यामध्ये आढळतो. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. कर्नाटक या राज्यामध्ये मराठी भाषेतील पहिला शिलालेख आढळतो. I am P प्रश्न आहे, सर्व प्रश्न प्रिव्हियस इयर आहेत, लक्षात ठेवा. दुसरा नंबरचा प्रश्न पहा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला रिकाम जागा असे म्हणतात. तर भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? व्याकरण, भाषाशास्त्र, लिपी की बाराखडी? तुमचा वेळ चालू झालेला, पाच सेकंदाचा वेळ तुम्हाला दिलेला आहे. चला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक एक निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. तुम्हाला तुमचं टार्गेट काय असलं पाहिजे? पंचवीसपैकी चोवीस क्वेश्चन तुमचे आलेच पाहिजे. ठीक आहे, एवढं तुमचं टार्गेट असलं पाहिजे. नक्की कमेंट बॉक्समध्ये आपला स्कोर या ठिकाणी सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तीन नंबरचा प्रश्न पहा, अ इ उ ऋ लु या वर्णाचा प्रकार सांगायचा आहे. ऱ्हस्व स्वर, दीर्घस्वर, सजातीय स्वर की विजातीय स्वर? अ इ उ ऋ लु या वर्णाचा तुम्हाला प्रकार सांगायचा आहे. तुमचा वेळ या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अ इ उ ऋ लु हे या ठिकाणी ऱ्हस्व स्वर आहे, लक्षात ठेवा. रू कधी कधी रू दिला जातो, लू दिला जातो, हे कोणते स्वर आहे सांगा. तर आपल्याला रू हा दीर्घ स्वर वाटू शकतो, परंतु मित्रांनो हा ऱ्हस्व स्वर आहे. पहा, अ इ उ ऋ लु हे या ठिकाणी ऱ्हस्व स्वर आहेत. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. चार नंबरचा प्रश्न पहा, हकीकत, सामना, पोशाख हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? हकीकत, सामना, पोशाख हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? पहिला ऑप्शन पहा पोर्तुगीज, दोन नंबरचा ऑप्शन आहे अरबी, तीन नंबरचा ऑप्शन आहे फारसी, चार नंबरचा ऑप्शन आहे गुजराती. तर हकीकत, सामना, पोशाख हे शब्द जे आहेत मित्रांनो कोणत्या भाषेतील आहेत लवकरात लवकर सांगा. तर हकीकत, सामना, पोशाख, पेशवा हे शब्द या ठिकाणी फारसी भाषेतील आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. चार प्रश्न झाले, चारपैकी चार उत्तर तुमचे आलेले असतील. पुढचा प्रश्न पहा, रामूने गाय बांधली प्रयोग ओळखा. रामूने गाय बांधली प्रयोग तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. रामूने गाय बांधली, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग आणि यापैकी नाही. जर मित्रांनो तुम्हाला मराठी व्याकरण अवघड वाटत असेल तर आपल्या चॅनलवर मराठी व्याकरणाची प्लेलिस्ट आहे, ही प्लेलिस्ट पहा. शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी प्रयोग फक्त तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगितलेले, कसंही वाक्य विचार द्या शंभर टक्के तुम्हाला त्याचं उत्तर येईल. रामूने गाय बांधली प्रयोग ओळखायचा आहे, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. तर पहा रामूने गाय बांधली हा या ठिकाणी कोणता प्रयोग असणार आहे? तर हा कर्मणी प्रयोग असणार आहे. यामध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद हे ओळखता जर आलं तर तुम्हाला मित्रांनो प्रयोग तुम्ही फक्त दोन ते तीन सेकंदामध्ये ओळखू शकता. रामूने गाय बांधली हा जो प्रयोग आहे हा कर्मणी प्रयोग आहे, कारण की कर्त्याला या ठिकाणी विभक्तीचे प्रत्यय लागलेला आहे. सहा नंबरचा प्रश्न पहा, विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव सांगा. विष्णू वामन शिरवाडकर यांचे टोपण नाव तुम्हाला सांगायचे आहे. रामगणेश गडकरी, गोविंदाग्रज, कुसुमाग्रज, कवी बी. तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव तुम्हाला सांगायचं आहे. तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं जे काही टोपण नाव असणार आहे तुम्हाला लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव मित्रांनो कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव कुसुमाग्रज आहे. सत्तावीस फेब्रुवारी यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. तर राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी कमेंट बॉक्समध्ये ज्या प्रश्नाचे उत्तर विचारते तर त्याचे उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये शंभर टक्के त्याचा फायदा होईल. सात नंबरचा प्रश्न पहा, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? मित्रांनो पोलीस भरतीमध्ये संधीवर शंभर टक्के परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तसं जर पाहिलं T C S I B P S संधीवर आतापर्यंत प्रश्न विचारलेला नाही, परंतु भविष्यामध्ये संधीमध्ये सुद्धा प्रश्न T C S I B P S विचारू शकतो. तर पहा देवालय हा कोणत्या भा कोणत्या संधीचे उदाहरण आहे? तर विसर्ग संधी, स्वर संधी, व्यंजन संधी, हल संधी. चला लवकरात लवकर याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा. पाच सेकंदाचा वेळ तुमचा संपत आलेला आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, देवालय ही सुवर सं सुवर्ण सुवर संधी आहे. तर ऑप्शन क्रमांक मित्रांनो दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आठ नंबरचा प्रश्न पहा, लवकर या शब्दाची जात ओळखा. लवकर या शब्दाची जात ओळखायची आहे. क्रियाविशेषण, उभयवी उभयन्वयी अव्यय, क्रियापद यापैकी नाही. तर पहा तुमचा पाच सेकंदाचा वेळ या ठिकाणी संपलेला आहे. तर हे क्रियाविशेषण आहे. लवकर हे काय मित्रांनो क्रियाविशेषण आहे. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मराठी व्याकरणाची प्लेलिस्ट जर पाहिली तर पैकीचे पैकी गुण तुम्हाला शंभर टक्के मिळतील आणि असेच प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात.
भोळा या शब्दाचे भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचं आहे. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचं आहे. भोळसर, भोळसट, भोळेपणा, भोळी. तर भोळा या शब्दाचे भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचे आहे. तर भोळा या शब्दाचे भावनाम अस भाववाचक नाम असणारे मित्रांनो भोळेपणा. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्याने ऑप्शन क्रमांक तीन निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. आशा करतो दहापैकी दहा गुण तुम्हाला मिळालेले असतील. अकरा नंबरचा प्रश्न, गोपी या शब्दाचे लिंग बदला. गोपी या शब्दाचे लिंग बदलायचा हा प्रश्न मित्रांनो ग्रामसेवकला विचारलेला आहे, पोलीस भरतीला सुद्धा वारंवार विचारलेला प्रश्न आहे. दोन हजार तेरामध्ये नाशिक या जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक या पदासाठी विचारला होता. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीसाठी विचारलेला प्रश्न आहे. हाच प्रश्न गोंदिया, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठी व्याकरणामध्ये पोलीस भरतीसाठी विचारलेला आहे. इवन नागपूर आणि या ठिकाणी भंड याच्यामध्ये वर्ध्यामध्ये सुद्धा विचारलेला प्रश्न आहे. म्हणजे कुठे ना कुठेतरी हे प्रश्न विचारलेले आहेत, हे लक्षात ठेवा. सर्व प्रश्न I am P आहेत. गोपी या शब्दाचे लिंग बदलायचे, गोप, गोवळण, गोपी आणि गोपीन. चला लवकरात लवकर आन्सर द्या, तुमचा वेळ स्टार्ट झालेला आहे. तर गोपी या शब्दाचे लिंग तुम्हाला ओळखायचं आहे, तर ते आहे मित्रांनो गोप. गोपचं गोपी हे या ठिकाणी स्त्रीलिंगी रूप असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. बारा नंबरचा प्रश्न पहा, महेश या शब्दाचे अनेक वचन कोणते? महेश या शब्दाचे अनेक वचन करायचे पहा, म्हैसे, म्हशी, म्हैसा आणि म्हशी. बारा नंबरचा प्रश्न आहे, लवकरात लवकर आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर महेश या शब्दाचे जे काही लिंग आहे ते आहे मित्रांनो म्हशी. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हशी असणार मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, परंतु हा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारलेला प्रश्न आहे. जे प्रश्न वारंवार रिपीट होतात तेच प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. पुण्याहून या शब्दाची विभक्ती तुम्हाला ओळखायची आहे. पुण्याहून या शब्दाची विभक्ती तुम्हाला ओळखायची आहे चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि सप्तमी. आपण मित्रांनो विभक्तीवर आधारित सुद्धा एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला चांगल्या प्रकारे विभक्ती समजून सांगितलेली आहे. त्यामुळे आपल्या चॅनलची प्लेलिस्ट शंभर टक्के चेक करा. पैकीचे पैकी जर तुम्हाला गुण हवे असतील तर पोलीस भरतीची विशेष तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीचे पैकी गुण हवे असतील तर आपल्या प्लेलिस्ट चेक करत चला. जीकेची सुद्धा प्लेलिस्ट आहे. पुण्याहून या शब्दाची विभक्ती ओळखायची तर उन्हून हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात तर ते असतात मित्रांनो पंचमीचे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक दोन निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. उन्हून हे पंचमीचे विभक्तीचे प्रत्यय आहेत. चतुर्थीचे चाचीचे आहेत, त्याच्यानंतर षष्टी षष्टीचे चाचीचे आहेत, लक्षात ठेवा. चतुर्थीचे सलाते सलानाते आहेत, त्याच्यानंतर सप्तमी सप्तमीचे तई आहेत, त ई आणि आ, त ई आ हे सुद्धा खूप वेळेस विचारलेले पहा. सप्तमीचे तई आ आहेत आणि पंचमीचे ऊन आणि हून आहेत, हे लक्षात ठेवा. चौदा नंबरचा प्रश्न पहा, गोखल्याचा मुलगा आहे. गोखल्याचा मुलगा आहे सामान्य रूप ओळखा. गोखल्याचा मुलगा आहे सामान्य रूप, हा गोखल्या गोखल्यांचा मुलगा आहे सामान्य रूप तुम्हाला या ठिकाणी ओळखायचं आहे. गोखले, गोखल्या, गोखल्याचा आणि यापैकी नाही. चला लवकरात लवकर आन्सर द्या. चौदा नंबरचा प्रश्न आहे. तर या याच्यामधलं तुम्हाला अंडरलाईन केलेला जो काही शब्द आहे गोखल्यांचा, तर यामधलं तुम्हाला सामान्य रूप ओळखायचं आहे.
तर ते आहे मित्रांनो गोखल्या. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सामान्य रूप म्हणजे काय? विभक्तीचे प्रत्यय लावण्यापूर्वी पहा, विभक्तीचे प्रत्यय लावताना म्हणजे विभक्तीचे प्रत्यय लावताना शब्दाच्या मूळ रूपामध्ये जो बदल होतो त्याला काय म्हणतात? सामान्य रूप असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा पंधरा नंबरचा प्रश्न, ही मुलगी चलाख आहे सर्वनामाचा प्रकार ओळखा. ही मुलगी चलाख आहे सर्वनामाचा प्रकार तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. संबंधी सर्वनाम, दर्शक सर्वनाम, सार्वज सार्व सार्वनामिक सर्वनाम आणि प्रश्नार्थक सर्वनाम. तर पहा ही मुलगी चलाख आहे याचे सर्वनाम तुम्हाला या ठिकाणी ओळखायचे. पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे. तर ही मुलगी चलाख आहे तर आपलं हे काय दर्शक असणार आहे. ही हा ही हे काय दर्शवते, ही दर्शक सर्वनाम असणार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ही मुलगी कशी आहे? चलाख आहे, दर्शक सर्वनाम असणार. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर म्हणजे ही जी आहे ते कशाचं आहे? ते दर्शक सर्वनाम आहे. हा ही हे दर्शक सर्वनामे असणार. दर्शक म्हणजे काय? दाखविणारे. सोळा नंबरचा प्रश्न, द्विगुणित आनंद या शब्दातील द्विगुणित शब्द संख्या विशेषण आहे. तर पहा या ठिकाणी द्विगुणित हा शब्द कोणत्या प्रकारचे संख्या विशेषण आहे तुम्हाला सांगायचं आहे. क्रमवाचक, आवृत्तीवाचक, अनिश्चित आणि गुणा गुणवाचक. तर लवकरात लवकर आन्सर द्या. पाच सेकंदाचा वेळ तुमचा या ठिकाणी स्टार्ट झालेला आहे. तर द्विगुणित आनंद होणे हा जो काही द्विगुणित हा जो काही शब्द आहे कोणते संख्या विशेषण आहे? तर तो आवृत्तीवाचक संख्या विशेषण आहे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता क्रमवाचक संख्या विशेषण काय असतं, आवृत्तीवाचक संख्या विशेषण काय असतं, अनिश्चित संख्या विशेषण काय असतं, गुणवाचक संख्या विशेषण काय असतं, याविषयी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक स्पेशल चॅप्टर घेतलेला आहे, त्यावर तुम्ही मित्रांनो जाऊन हा व्हिडिओ पाहू शकता, प्लेलिस्ट पाहू शकता. सतरा नंबरचा प्रश्न, कृ कृदंत म्हणजे काय? का कृदंत म्हणजे काय तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. पहा कृदंत म्हणजे काय? कृदंत म्हणजे पहिलं ऑप्शन दिले धातूपासून तयार झालेले शब्द, दोन नंबर दिले होकारार्थी विधानाचा क्रियापद शब्द, तीन नंबर आहे नकारार्थी विधानाचा क्रियापद शब्द आणि चार नंबर आहे सकर्मक क्रियापदाचा प्रकार. कृदंत म्हणजे काय? कृदंत म्हणजे काय? लवकरात लवकर याचा आन्सर द्या. पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे, कारण की तुम्हाला जास्त वेळ देण्यात आलेला नाही, फक्त पाच सेकंदाचा वेळ आहे. तर कृदंत म्हणजे धातूपासून तयार झालेला शब्द, त्याला कृदंत असे म्हणतात. जो शब्द धातूपासून तयार होतो त्या शब्दाला कृदंत असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो तुमचे सतरापैकी सतरा क्वेश्चन बरोबर आले असतील. जर मित्रांनो तुमचे सतरापैकी सतरा क्वेश्चन किंवा या ठिकाणी पंचवीसपैकी तुमचे चोवीस क्वेश्चन जर येत नसतील किंवा बावीसच्या खाली जर तुम्हाला गुण येत असतील तर मित्रांनो नक्की प्लेलिस्ट चेक करा, शंभर टक्के तुमचे मार्क वाढण्यासाठी सुरुवात होईल. अठरा नंबरचा प्रश्न, राजाला मुकुट शोभतो वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. राजाला मुकुट शोभतो वाक्यातील तुम्हाला कर्ता ओळखायचा आहे. कर्ता पहा तुम्हाला पहिलं ऑप्शन दिलेलं आहे राजा, दोन नंबरचं ऑप्शन आहे मुकुट, तीन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे शोभतो आणि चार नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे त्यांना. तर राजांना मुकुट शोभतो या वाक्यातील कर्ता तुम्हाला ओळखायचा आहे. पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे.
तर शोभणारे काय मित्रांनो या ठिकाणी शोभणारे काय मुकुट आहे, म्हणून मुकुट या ठिकाणी कर्ता असणारे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. बरेच विद्यार्थ्यांना राजा वाटत असेल, परंतु मित्रांनो पहा शोभणारे कोण, कोण शोभणारे तर मुकुट हा शोभणार आहे या ठिकाणी, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. कर्ता कसा ओळखायचा, कर्मा कसं ओळखायचं, विशेषण कसं ओळखायचं यावर आधारित विशेषण हा टॉपिक घेतलेला आहे, त्यावर मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती दिली आहे. त्याच्यानंतर कर्ता कर्म क्रियापद हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला प्रयोग हा टॉपिक शिकवले, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे, त्यामुळे ते हेडे पाहून घ्या. वीस नंबरचा प्रश्न, तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? शंकरराव पाटील, माधवराव बागुल, ध धर्मेंद्र प्रधान आणि गोनी दांडेकर. पहा तराळ अंतराळ या श पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे मित्रांनो. वीस नंबरचा प्रश्न आहे आपल्या टेस्ट सिरीज क्रमांक पहिलामधला आणि आजपासून पोलीस भरतीसाठी दररोज मित्रांनो मराठी व्याकरणाच्या तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका येतील, ज्यामध्ये प्रत्येकी पंचवीस क्वेश्चन असतील आणि तुम्हाला सुद्धा परीक्षेला पंचवीस क्वेश्चनच विचारले जाणार आहेत. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, काही संभाव्य क्वेश्चन यामध्ये समाविष्ट असणार आहे, त्यामुळे ही सिरीज तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. इव्हन मित्रांनो तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीचे पैकी गुण मिळतील याची शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुमचे पेपर होतील त्यावेळेस स्वतःहून तुम्ही म्हणाल की सर खरोखर तुम्ही जे काही सांगितलं तेच क्वेश्चन आम्हाला आलेले आहेत. तर तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, विशेष करून पोलीस भरतीसाठी सांगतो. तर तराळ अंतराळ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत मित्रांनो शंकर पाटील. ऑप्शन राव ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक एक निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. ही खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. पुस्तक आणि लेखक म्हणजे मराठी व्याकरणामध्ये मी तुमचा परिपूर्ण अभ्यास करून दिलेला आहे, ते प्लेलिस्ट पाहू शकता, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस व्हिडिओ आहेत. एकवीस नंबरचा प्रश्न, सविता या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. सविता या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. पहिला ऑप्शन आहे वनिता, दोन नंबर ऑप्शन आहे कविता, तीन नंबरचा ऑप्शन आहे रवी, चार नंबरचा ऑप्शन आहे राघव. सविता या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे, लवकरात लवकर आन्सर द्या. तर सविता या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो रवी. सविता म्हणजे मित्रांनो सूर्य, सूर्य म्हणजेच रवी, मार्तंड म्हणजे रवी, भास्कर म्हणजे रवी, आदित्यनाथ म्हणजे सुद्धा रवी, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे सूर्य या शब्दाचे हे समानार्थी शब्द आहेत. ऑप्शन क्रमांक तीन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक तीन निवडले ते योग्य आन्सर असणार आहे. मित्रांनो प्लेलिस्टमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, त्याच्यानंतर जे की तुमचे अलंकारिक शब्द हे सर्व मी तुम्हाला कव्हर करून दिलेले आहेत. मराठी व्याकरणामध्ये जर पाहिलं तर त्यामध्ये तुमचे पा पुस्तक लेखक, त्याच्यानंतर प लेखक व त्यांची टोपण नावे, मराठी भाषेतील विशेष प्रश्न ही सुद्धा प्लेलिस्ट आहे, यामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर सविता या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रवी. रवी म्हणजे सूर्य, भास्कर म्हणजे सूर्य, आदित्य सु म्हणजे सूर्य. ठीक आहे. बावीस नंबरचा प्रश्न, अमृतावनी गोड नाम तुझे देवा अलंकार ओळखा. I am P असलेला प्रश्न आहे मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीसाठी शंभर टक्के विचारला जातो. अमृतावनी गोड नाम तुझे देवा अलंकार तुम्हाला ओळखायचा आहे. अलंकार हा टॉपिकसुद्धा आपण घेतलेला आहे. सर्व मराठी व्याकरण तुमचं झालेलं आहे, आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन फ्रीमध्ये पाहू शकता, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल.
श्लेष अलंकार, व्यतिरेक अलंकार, अनन्वय अलंकार आणि स्वभावोक्ती अलंकार. बावीस नंबरचा प्रश्न, तुमची या ठिकाणी वेळ चालू झालेली आहे. तर अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हा प्रश्न असणार आहे मित्रांनो. I am P प्रश्न तुम्हाला करून देतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. हा प्रश्न शंभर टक्के पोलीस भरतीला विचारला जाणार म्हणजे विचारला जाणार. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा अलंकार कोणता आहे? तर हा व्यतिरेक अलंकार आहे. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक दोन निवडलं योग्य आन्सर असणार आहे. तेवीस नंबरचा प्रश्न, मराठी भाषेत रसाचे प्रकार किती आहेत? मराठी भाषेमध्ये रसाचे एकूण प्रकार किती आहेत अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. पहिला ऑप्शन आहे आठ, दोन नंबरचा ऑप्शन आहे नऊ, तीन नंबरचा ऑप्शन आहे सात, चार नंबरचा ऑप्शन आहे दहा. मराठी भाषेमध्ये रसाचे एकूण किती प्रकार आहेत? तर ते आहेत मित्रांनो, पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झाले, लवकरात लवकर आन्सर द्या. तर ते आहेत मित्रांनो नऊ. मराठी भाषेमध्ये रसाचे प्रकार एकूण नऊ आहेत. पहा, शृंगार रस, त्याच्यानंतर बिभत्स रस, असे वेगवेगळे प्रकारचे रस आहेत मित्रांनो. ह्या रसाचे एकूण नऊ प्रकार आहेत. ह्या जे आठ दिलेले तुम्हाला आठ हे शब्दाच्या जाती आहेत. ठीक आहे, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. म्हणजेच मराठी भाषेमध्ये रसाचे एकूण किती प्रकार आहेत? तर नऊ प्रकार आहेत. I am P असलेला प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न चोवीस नंबरचा, केसाने गळा कापणे म्हणजे काय? केसाने गळा कापणे म्हणजे काय? विश्वासघात होणे, केस मोठे होणे, केसाने फाशी घेणे, केस गळ्यापर्यंत येणे. तर पहा, केसाने गळा कापणे या शब्दाचा अर्थ काय होतो? हा वाक्प्रचार आहे, याचा अर्थ काय होतो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा, पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे. तर केसाने गळा कापणे म्हणजेच मित्रांनो विश्वासघात होणे. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. गुगली प्रश्न होता, ऑप्शन क्रमांक एक आहे आपला प्रश्नाचं उत्तर. केसाने गळा कापणे म्हणजे विश्वासघात होणे किंवा विश्वासघात करणे. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पंचवीस नंबरचा प्रश्न आणि या व्हिडिओमधला मित्रांनो शेवटचा प्रश्न, आपली टेस्ट क्रमांक एक या ठिकाणी संपत आहे. कमलनयन समास तुम्हाला ओळखायचा आहे. कमलनयन या शब्दाचा समास तुम्हाला ओळखायचा आहे. कर्मधारय समास, तत्पुरुष समास, अव्ययभाव समास आणि द्वंद्व समास. मित्रांनो समासावर आधारित, प्रयोगावर आधारित, अलंकारावर आधारित, वाक्प्रचार म्हणी, समानार्थी विरुद्धार्थी शब्द शंभर टक्के विचारले जातात म्हणजे जातात. पंचवीस नंबरचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, पाच सेकंदाचा वेळ तुमचा स्टार्ट झालेला आहे. तर कमलनयन या शब्दाचा समास तुम्हाला ओळखायचा आहे, तर तो आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक कर्मधारय समास. ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ज्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन क्रमांक एक निवडलं ते योग्य आन्सर असणार आहे. मित्रांनो सर्व प्रश्न महत्त्वाचे होते. हे प्रश्न तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन होते. मित्रांनो अशा स्वरूपाचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला दररोज या ठिकाणी बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की घंटीचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि विशेष करून मित्रांनो पोलीस भरतीसाठी आता जोपर्यंत पोलीस भरतीच्या लेखी परीक्षा होणार नाही तोपर्यंत मराठी व्याकरणाची टेस्ट सिरीज ही तुमच्यासाठी राहील आणि सराव प्रश्न असणार आहे. ज्या विद्यार्थ्याचा चांगला प्रकारे अभ्यास आहे तर आशा करतो त्या विद्यार्थ्यांना पंचवीसपैकी पंचवीसपैकी या ठिकाणी चोवीस गुण आले असतील. जे विद्यार्थी थोडेसे मीडियम लेवलवर अभ्यास केले असेल तर अशा विद्यार्थ्यांना पंचवीसपैकी निदान बावीस गुण आले असतील. निदान मित्रांनो, तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर मराठी म मध्ये जवळपास चोवीस तेवीस गुण आलेच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये. जे विद्यार्थी पोलीस झाले त्यांना विचारा, पैकीचे पैकी गुण त्या विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत. आणि जे विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम कमी आहे तर त्या ज्या विद्यार्थ्याचा अभ्यास कमी झालेले तर अशा विद्यार्थ्यांना निदान पंधरा तरी क्वेश्चन येणं गरजेचं असणार आहे. जर मित्रांनो तुमचे पंधरा क्वेश्चन आले असतील तर अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, घाबरू नका किंवा असं मनामध्ये ठ ठरू नका की पंधरा गुण आले म्हणजे मला मार्क पडणार नाहीत किंवा मी लागू शकतो किंवा नाही. तर मित्रांनो, तुम्ही आत्तापासून जरी चांगल्या प्रकारे मेहनत जर घेतली तर शंभर टक्के तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये, मराठी हा विषय असा आहे मित्रांनो, पैकीचे पैकी गुण तुम्हाला देऊ शकतो. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना पंधरा गुण आले तर सर्वांनी प्लेलिस्ट पहा. दोन ते तीन दिवस कंटिन्यू जर प्लेलिस्ट जर पाहिली तर चौथ्या दिवसापासून तुम्हाला शंभर टक्के वीस प्लस गुण येईल, आल्याशिवाय राहणार नाही चांगल्या प्रकारे जर अभ्यास केला तर. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, thank you, धन्यवाद.